धन्यवाद दादा.
काय या ताडहदगाव सर्कल मध्ये अ, जे जिल्हा परिषद सदस्याची जी जागा आहे अधिकृत, ती अ, अ, सर्वसाधारण जागा आहे. त्यामुळं ज्या ज्या अ, उमेदवाराचा अधिकार आहे त्या उमेदवाराला अ, मान्य करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आणि ज्यांचा त्यांचा तो सिद्ध हक्क आहे. जसं आपले बदनापूर मतदारसंघामध्ये एस सी समाजाला एस सीची जी जागा आहे अ, याची अ, आपलं आमदार साहेबाची, तर प- वीस वर्ष झाले तर त्या त्या आमदार साहेबाला स्वीकारतात सगळे. तसं अ, ही जिल्हा परिषद अ, ची जी अ, जागा आहे ती सर्वसाधारणला आहे. सर्वसाधारण उमेदवार जो असेल त्याला आम्ही सर्वसाधारण लोक स्वीकारण्याचा प्रयत्न करू.
अं, मला तेच सांगा ना, आम्ही तेच म्हणतो जागा सर्वसाधारण आहे, मग तुम्ही आणि सध्या जिल्हा परिषदचं आरक्षण हे ओबीसी साठी झालेलं आहे, मग त्या अनुषंगाने तुम्ही कसं पाहता?
जिल्हा परिषदचं जे आहे अ, जे उमेदवार आहे, जर गेल्या वेळेस जे उमेदवार उभा होते त्यांच्या त्यांनी अ, जे काही आमचे काम वगैरे शेतकऱ्याचे याचे त्याचे काही काम इतके काही झालेले नाही आहेत. आणि बीजेपी सरकारला अ, स- ह्या सर्कलमध्ये तरी बीजेपी सरकारला स्वीकारण्यासाठी लोकांची मानसिकता सध्या तर नाही आहे.
अं, तर तुमचा कल कोणाकडे राहील?
बीजेपी सरकार सोडून कुठलाही व्यक्ती असेल त्याच्याकडे कल राहील आमचा आणि ज- जास्तीत जास्त आमचा कल हे आमचे माननीय मनोज जरांगे पाटील यांचा अंदाज घेऊन आम्ही अ, ठरवू, ते काय सांगतील तसं आम्ही करणार आहोत.
अं, केले नाही.
त्यांनी नाही केले ना. हा, जे विरोधक होते त्यांनी केले आमचे काम.
अच्छा, मग जरा थोडस स्पष्ट सांगा ना काय केलं, म्हणजे आम्हाला कळत नाही, लोकांना कळलं पाहिजे.
काय म्हणजे हेच शेतकऱ्यासाठी आता अनुदानाचे किती दिवस झाले टाकतो टाकतो करून अजून नाही टाकलं.
अच्छा. अच्छा.
दिवाळीच्या अगोदरच आश्वासन दिलं होतं, पण नाही टाकले अजून.
अच्छा. अच्छा.
असं आहे ना.
अच्छा, मग तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
हम्म. बघू ना आता, बघू आमच्या हिशोबाने आता.
हं? अं, भाऊंनी सांगितले भाऊ हुशार आहेत, भाऊच्या हातात कुऱ्हाड आहे, म्हणजे भाऊ वावराकडे चालले, पण भाऊ काय सांगतात बघू करू, म्हणजे हुशार आहे, ऐन टायमाला ते ते बरोबर बटन दाबणार आहे.
हो.